डोले गेले का तुझ्या पाठीमागा? हो. हॅलो. हा, कुठं आहे आमला सीता? हॅलो मित्रा, अरे तू कोण आहे रे बाबा? हॅलो, काय रे ऐकू येत नाही का रे? ते मध्ये बहुत जावं लागले. कुठं आहे? इकडे बघा. अरे मी इकडे आहे रे, ते नाही रे बोलायचं, तो माणूस बोलतोय. हा, माणूस कुठं आहे? कुठं माग चाललंय, कुठं फिरायले तू? कोण आहे रे माकडं? मी माकडे तोंडाचा. अरे अरे इकडे बघा रे. अरे काय हॅलो, अरे ये पाटलाला पॅन्ट काय, ते हातातले झाडू काय, तुझा तोंड काय रे बाबा? तुम्ही कोण आहे इथं, कशाला आली, काय काम आहे रे?
मी कोण आहे?
हो हो रे,
अरे मी कोण आहे तुला माहित नाही?
मला माहित नाही रे.
पुष्पराज.
काय म्हणलं?
पुष्पराज.
पुष्पराज.
हा पुष्पराज.
तू बर जाऊ दे पुष्पराज, इकडे तू इकडे.
कुठे यायचं रे? ए थांब रे.
हा ये काय कार्यक्रम आहे?
ए काय कार्यक्रम आहे रे? हो लाइटिंग लावलो, फोकस लावलो, डीजे टाकलो, काय रे तो?
हॅलो हॅलो, इकडे आल्यावर तुला सांगतो.
इकडे यायचं का?
हा इकडे.
आलो ना.
हा तर ये.
हे काय रे? हॅलो.
ए त्याला बटन दाब रे.
बटन दाबायचं?
हो.
हॅलो
हॅलो. ए दाब नका रे. अरे ते चालूच अरे, बंद नाही.
हा आता आली.
आले का?
Hello Mike setting one two three four फुसफुस.
hello. ए ए ए काय रे येड्या फुसफुस म्हणाले.
काय रे? हे कुठे चालली रे?
हा थांब येतो.
कुठे चालली इकडे ना?
ए थांब ना रे. हॅलो हॅलो, आता बोल रे.
हा ए थांब रे.
हा
ए काय कार्यक्रम ठेवला रे तो?
ये.
हो लाइटिंग लावलो, फोकस लावलो, डीजे टाकलो, काय रे तो?
इथं आपल्या गावात श्री तिरुमला तिरुपती बालाजी देवाचं नावावर सायकल सर्कस कार्यक्रम आहे.
हो हा हा कशाचा सर्कस?
Circus, cycle circus.
हो चेकुल सर्कस.
ए चेकुल नाही रे, सायकल सर्कस म्हणलो होतो.
हो हो मी पण तेच म्हणलं, चेकुल सर्कस, चेकुल सर्कस.
अरे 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 काय हा ये आपल्या गावात तीन दिवस आहे.
ए थांब रे. इथं किती दिवसा कार्यक्रम? हो हा तीन दिवस?
हो.
इथं?
हो रे.
अरे बापरे, तीन दिवस कार्यक्रम ठेवले ना?
हो.
गावात आणि कुणाला विचारून कार्यक्रम सुरू केलेले?
असं होय.
हो.
आणि गावातले आणि सरपंच साहेबाला विचारलो, तसेच पोलीस पाटलाला विचारलो, ला- गावातल्या बघा आणि लहान मोठी माणसाला सगळ्याला विचारून इथं कार्यक्रम सुरू आहे.
हा हा हा. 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 ए थांब रे.
काय?
गावातली सरपंचला विचारली, पोलीस पाटीलला विचारली, गावातली मोठी माणसाला सर्वांना विचारले.
हो हो रे.
त्याच्यापेक्षा मोठा माणूस आहे कोणी पण नाही सांगितले का?
नाही रे, आम्हाला कोणी सांगितलं नाही.
त्याच्यापेक्षा मोठा माणूस कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
या गावाला मुकडा मंत्री, मुकडा मंत्री.
या गावाला मुकडा मंत्री?
हो.
अरे मुकडा मंत्री नाही रे, मुख्यमंत्री म्हणायचा.
हे त्याच्या या गावाला मुकडा मंत्री आहे, तुला कोणी पण नाही सांगितले का?
कुठं आहे रे ते?
मुकडा मंत्री कोण आहे माहिती आहे का?
टोल जाऊ ना. कुठं आहे रे तू?
ते मी याच आहे. हो.
गावाचा मुकडा मंत्री?
मुकडा मंत्री आहे. हो.
अरे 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 रे, मुख्यमंत्री म्हणायचं रे.
हे त्याच्या मुकडा मंत्री आहे या गावाला मी.
बरं जाऊ दे रे.
हो.
तुम्ही मुख्यमंत्री म्हणाले, हे पाटाला पॅन्ट काय, हे पाटाला शर्ट काय, तुझ्या तोंड काय रे कलर कलर आहे?
हा. हो. हा. हे तमा, आता मुकडा मंत्री फॅशन आता नवीन निघालेले मॉडेल मॉडेल.
काय? असं का?
हो.
बरं जाऊ दे मित्रा.
हा.
तुम्ही गावात मुख्यमंत्री झालो बरं आहे.
हो, मुकडा मंत्री आहे.
गावातल्या लोकांना काय काय सहकार्य केले, काय बांधून दिले?
मी होय.
हो.
मी या गावाला मी मुकडा मंत्री झाल्यावर या डांबर रोड, सिमेंट रोड कोण टाकून दिली माहिती आहे का?
या गावाला झाले ना कुठं?
हे रे.
ये तो डांबर रोड कुठं आहे, सिमेंट रोड कुठं आहे रे?
हा. हे तुला एक माहिती आहे का?
काय?
खाली डांबर आहे, वरी सिमेंट आहे, परत माती टाकून दिलो.
हा. हा. कसं बोला?
अरे स्ट्रॉंग मध्ये असती ना.
असं होय?
हो.
बरं बरं, अजून?
अजून इथं लाईन आहे ना, लाईन लाईन.
हा. हा, लाईट आहे.
या लाईट आहे ना, लाईट कोण टाकून दिली माहिती आहे का?
हो. कोण टाकले?
मी टाकून दिलेलं फुकट.
असं होय?
हो.
अरे लाईन टाकली बरं आहे, त्याचं डीपी कुठं आहे रे?
हा. हा. मला काय माहित आहे?
अरे डोला गेल्या का रे, माकड्या तोंडाच्या समोर आहे नाही तो.
ए डीपी गिपी माहित नाही मला, नुसता तारा टाकून देतो.
मग असं होय?
हो.
बरं अजून?
अजून अरे मी मुकडा मंत्री झाल्यावर इथं समोर दुकान कुणाचं माहित आहे का?
हा. मुख्यमंत्री झाल्यावर कोणता? हा, इथं समोर दुकान आहे.
दुकानदार कोण आहे माहित आहे का?
कोण आहे?
ते माझा सासरा आहे.
तुमचा हा दुकानदार?
हो, माझा सासरा आहे.
तुमचा सासरा?
हो.
बर अजून?
अजून या गावात इकडं दुकान आहे ना इथं.
हा. या गावात इथं कुठं आहे दुकान?
हा इथं आहे ना, इथं समोर जवळ आहे ना.
हा, इथं शाळेवर दुकान आहे.
ते कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
ते माझा जावई आहे.
तुमचा जावई?
हो.
बर बर, अजून?
अजून या गावात माझा मित्र, माझा दोस्त आहे सगळे.
हा. या गावात टोल द्यावा ना. हा.
अरे माझा मित्र, माझा दोस्त.
बरं जाऊ दे.
हा.
तुम्ही कुठं राहता कुठं नाही तर काय काम आहे तुला?
ए थांबा, तुमचा सर्कस मध्ये माणसं किती आहे, बाया किती आहे थोडा सांग.
हा. आमच्या सर्कस मध्ये तुला कशाला?
अरे मी मुकडा मंत्र्यांना नाव लिहून घ्यायचं आहे.
नाव लिहून घ्यायचा?
हो.
अरे सांगतो, ऐकून घे.
थांबा, पेनवय आहे का? पेनवय नाही, पेन.
पेन वय नाही रे आमच्यापाशी.